सर्वप्रथम सनी चव्हाण कादे यांना पुरी परिवार व प्रशांत पुरी, उद्धव पुरी व सचिन पुरीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यांनी महाराष्ट्रातून 140वी रँक आणली. हे काय सोपी गोष्ट नाही. आणि MPSC म्हणजे एक महासागर आहे, त्यात तुम्ही तरुण बाहेर पडलात, त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. व तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर होतात पुण्यात, नाही म्हणलं तर 50-60 हजार पगार होती, लॉटरीपर्यंत तुम्ही अमेरिकेला जाणार होतात, तिथे बी 1 लाख रुपये तुम्हाला पगार भेटत होती. आता सर्वसामान्य तरुण जर बघायचा झाला तर कमीत कमी 10-20 हजारासाठी सगळीकडे धडपड करतोय, पण तुम्ही ती सगळं सोडून हे MPSC क्षेत्रात घुसला, त्याला मोठा जिगरा लागते. जिगरा म्हणण्यापेक्षा एक सेल्फ कॉन्फिडन्स लागते, की ती तुमच्याकडे होता आणि असाच सेल्फ कॉन्फिडन्स तुम्हाला भविष्यात राहावा व तुम्ही जनतेची सेवा करावी, एक चांगला अधिकारी म्हणून आपण नावलौकिक मिळवावं, ही माझी पण एक अपेक्षा. आणि आणखीन एक की तुम्हाला MPSC गुरु आम्ही मानतो आता थोडक्यात, उद्धव म्हणा, किरण असेल, कुशाल असेल, तर कुशालचे जेव्हा फॉरेस्टाचे हे निघालता जॉब, तेव्हा खरंच त्याला मेंटरशिपची गरज होती जास्त, कारण एकदम एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतून त्यानं ते पोस्ट मिळवली सर. पोस्ट मिळाल्यानंतर मेडिकलमधून तो अनफिट झाला, मग तेव्हा खरंच कशाची गरज असते माणसाला?
बरोबर, मेंटल हो.
एक मेंटॉरची गरज असते.
मेंटॉर.
ती तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडली, त्यामुळे तुमचे मी आभार मानतो व तुम्हाला पुढील आयुष्य भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
वाटचाल.
धन्यवाद.
ओके.